राग येऊन प्रश्न सुटत नाही.
बर.
राग येऊन उपयोग काय? रागाने प्रश्न सुटत नाही. ते शरद पवारांमध्ये आहे, त्यातलं थोडं वडिलांचं आलं पाहिजे ना, नाही तर उपयोग काय? आणि मी लोकशाहीमध्ये काम करते, मी पब्लिक लाईफमध्ये, मला सगळे इमोशन्स दाखवायचा अधिकार नाही आहे. घरातली आई लीडर असते त्या घरातली, ती थोडी इमोशन्स घेऊन फिरत असते, ती जबाबदारीने कामं करत असते घरात.
ओके. पक्ष फोडला म्हणून राग सर्वाधिक कोणाचा येतो किंवा पक्ष काढून घेतला म्हणून?
मला राग येतच नाही असा.
अशा भावनांवर जे नियंत्रण आहे ते तुम्ही आधी उत्तर दिलं की प्रभू रामांना तुम्ही आदर्श, मर्यादा तरी
मर्यादा, मर्यादा पुरुषोत्तम राम.
पण खरोखरी तुम्हाला राग येत नाही अशा काही गोष्टी घडल्यात की?
राग येऊन प्रश्न सुटत नाही.
बर.
राग येऊन उपयोग काय? रागाने प्रश्न सुटत नाही. अन्यायाच्या विरोधात लढायचं असतं, राग येऊन काय होणार? प्रश्न थोडी सुटणार मला.
राग येत असेल पण दाख न दाखवण्याचं पण कौशल्य अनेकदा असतं.
ते शरद पवारांमध्ये आहे, त्यातलं थोडं वडिलांचं आलं पाहिजे ना, नाही तर उपयोग काय? आणि मी लोकशाहीमध्ये काम करते, मी पब्लिक लाईफमध्ये, मला सगळे इमोशन्स दाखवायचा अधिकार नाही आहे.
ओके. इमोशन्स आहेत पण you
Of course you are not allowed to wear them on your sleeve. अधिकार ही नहीं हो हमको, नहीं तो लीडर कैसे बनोगे? सारखं काही छोटं मोठं झालं तर करत बस. आणि ते फक्त मला ॲप्लिकेबल नाही, ते सगळ्या ऑर्गनायझेशन्समध्ये. लीडर म्हणजे घरातली आई लीडर असते त्या घरातली, ती थोडी इमोशन्स घेऊन फिरत असते, ती जबाबदारीने कामं करत असते घरात.
ओके. अच्छा. अनेकांना असं वाटतं की बारामती जो तालुका आहे त्या तालुक्यामधले अनेक प्रश्न तसेच आहेत अजूनही, म्हणजे जिरायती भागाचा प्रश्न असेल त्यावर जास्त बोललं जातं, तर हा प्रश्न तुम्हाला दर निवडणुकीमध्ये विचारला जातो, तर यावेळेस तुमचं उत्तर काय असू शकेल?
मी परवा सुप्याच्या विषयासाठी मी स्वतः तिथे जाऊन बसलो होते, तीन तास होते. त्याच्यानंतर बरेच बदल घडलेले आहेत तिथे. त्याच्यामुळे हा प्रश्न जरी आला तरी ह्या वर्ष वे वर्षी आणखीन प्रश्न वेगळा असणार आहे. त्याचं कारण असं, यावर्षी पाऊस कमी पडलेला आहे. त्यामुळे फक्त बारामती नाही आहात, इंदापूर, पुरंदर, दौंड या भागातले अनेक गावं असतील जिथे टँकर ऑलरेडी सुरू झाले. आणि मी स्वतः गेले अडीच महिने या सरकारकडे मागणी करते की दुष्काळाची परिस्थिती आहे, उजनीत अजिबातच पाणी नाही, नाझऱ्यात अजिबात म्हणजे पा काल तर मी मागच्या आठवड्यात नाझऱ्यामध्ये माझी गाडी फिरवली होती, कारण मी आत बघायला गेले होते तो पण आतपर्यंत गाडी गेली होती.
बरं.
म्हणजे अतिशय गंभीर आणि भयानक परिस्थिती. राजनीती होती राहिली, मूलभूत प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न हा आत्ता माझ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्यात गंभीर आहे. आणि मी अडीच महिने त्याचा फॉलोअप महाराष्ट्र सरकार
ओके. त्याला रिस्पॉन्स कसा मिळाला महाराष्ट्र सरकारकडनं?
करतो. अतिशय वीक. महाराष्ट्र सरकार काय हालचालच करत नाही. छावण्यांचे किती दिवसाच्या आमच्या मागण्या आहेत, चारा छावण्या करा करा करा, किती दिवस आम्ही मागण्या करतो, काहीच हालचाल नाही. टँकर आता सुरू झाले थोडे थोडे का होईना.
ओके.
तुम्ही बारामती मतदारसंघातल्या अनेक गावांमध्ये, जवळपास सर्वच गावांमध्ये फिरलेला असाल.
नाही नाही फिरलेला असाल नाही.
नाही नाही म्हणजे हो.
मी दर पाच वर्षातून दोन राऊंड प्रत्येक गावात बारामती लोकसभा मतदारसंघात जाते पहिल्यापासून. आणि मी जेव्हा दोन हजार नऊला इलेक्शन लढायचं ठरवलं की त्याची तयारी दोन वर्ष आधी केली.
ओके. हो.
दोन हजार सातपासून बारामती लोकसभा मतदारसंघ फिरते आणि त्याची तारीख, वेळ, कसला कार्यक्रम या सगळ्याचा डेटा माझ्याकडे असतो.
ओके.